शुभविवाह या मालिकेच्या 14 एप्रिलच्या महा एपिसोड भाग 2 मध्ये आपण पाहणार आहोत. भूमी आणि आकाश एकाच अपघाताबद्दल बोलत असतात. आकाश त्या अपघातामध्ये आपण आपल्या आई वडिलांना कसं गमावलं आणि त्यानंतर भूमी म्हणजे आपल्या वडिलांचा कसा अपघात झाला हे आता एकमेकाला सांगत असतात, एकमेकाची दुःख वाटून घेत असतात. त्यावेळेला भूमी म्हणते, खरं सांगू का तर आपल्या दोघांचं दुःख सेमच आहे. एका अपघातामध्ये तू तुझे आई वडील गमावलेस आणि एका अपघातामध्ये मी माझ्या वडिलांचे पाय गमावले, कायमचं त्यांना खुर्चीवरती बसलेलं पाहिलं आहे. पण आकाश, तू मला एक गोष्ट सांग ना, या सगळ्यातून तू कसा रे सावरलास? म्हणजे इतकं मोठं दुःख तू कसं पचवलंस? यावरती आकाश मनातल्या मनात विचार करतो की हे दुःख पचवताना माझ्यासोबत जी व्यक्ती होती ना ती तू होती. काय सांगू माझी काय अवस्था झाली होती, म्हणजे या सगळ्यामध्ये मी 6 वर्ष मानसिक कोणत्या अवस्थेमध्ये होतो आणि या अवस्थेमधून तू मला बाहेर काढलंस, पण मी तुला हे सांगू शकत नाहीये. असं म्हणत आकाश, अगं सावरलो कसा बसा मी या सगळ्यातून, असं म्हणत आकाश तो विषय टाळतो आणि भूमी आणि आकाश एकमेकांच्या समोर एकमेकांची दुःख वाटत असतात आणि दोघंजण एकमेकांची दुःख समजून घेत असतात. तोपर्यंत रागिणी सांगत असते, काय रे अभिजित, या तांडेलला झालंय तरी काय, हा फोन का नाही माझा उचलत आहे? यावरती अभिजित म्हणतो, अगं आई नको तू काळजी करू, सगळं काही ठीक होईल. रागिणी म्हणते, वेड लागले का तुला? अरे सगळं ठीक व्हायला आतापर्यंत किती वेळा तू माती खाल्लेस माहितीये ना? या वेळेला हे आपल्याला परवडणार नाहीये, कारण आता ज्या भाटेगावच्या बोटीचा अपघात झालेला आहे त्याबद्दल आपण आपल्याशिवाय फक्त माहिती असलेली व्यक्ती आहे तांडेल. म्हणजे आपण या सगळ्यामध्ये अपघात घडवून आणलाय हे आपल्या व्यतिरिक्त तांडेलला माहिती आहे. तांडेलला वेळच्या वेळी पैसे पोहोचले नाहीत तर खूप मोठा गोंधळ होईल, तुला कळतंय का? अभिजित घाबरतो, कारण 2 महिने ते पैसे आपण जुगारात उडवले हे कुठच्या तोंडाने आईला सांगायचं, असा तो विचार करत असतो. इकडे आता भूमी आकाशसाठी ज्यूस घेऊन येते आणि आता आकाशला ज्यूस प्यायला सांगते. त्यावेळेला आकाश आता ते ज्यूस एका ग्लासामध्ये अर्ध करतो आणि भूमीला देतो आणि म्हणतो, हे बघ, सुख शेअर करतात ना त्यापेक्षा जे दुःख शेअर करतात तेच खरे बेस्ट फ्रेंड, असं म्हणत दोघं जण अर्धा अर्धा ग्लास ज्यूस घेऊन चिअर्स करून आता बेस्ट फ्रेंड बनत असतात. तोपर्यंत इकडे आता आपल्याला तांडेलची एंट्री दाखवलेली आहे. तांडेल आता तो ॲड्रेस काढतो आणि विचार करतो, या श्रीमंत लोकांनी इतकं मोठं कांड केलंय, इतकं मोठा गोंधळ केलाय, एका जोडप्याला जाळून मारण्याचं काम केलंय, माझा वापर केला आणि 2 महिने मला पैसे देत नाहीयेत. हा तांडेल तुम्हाला वाटतोय तेवढी साधी सोपी गोष्ट नाहीये. या तांडेलला आपले पैसे चांगले वसूल करता येतात आणि नाही तुम्हाला जर का मी धडा शिकवला आणि माझे पैसे वसूल केले ना तर नाव नाही सांगणार तांडेल, असं म्हणत तांडेल ज्या ॲड्रेस अभिजितने दिलेला असतो किंवा त्याला जो ॲड्रेस मिळालेला असतो अभिजितचा, त्या ॲड्रेसवरती जाण्यासाठी निघतो. तोपर्यंत हुशार पौर्णिमाने रागिणी आणि अभिजित ज्या वेळेला बोलत असतात त्यावेळेला आपला मोबाईल रेकॉर्ड मोडवरती ठेवून रूममध्ये तसाच ठेवून आली असते.
या दोघांचं बोलणं झाल्यावरती पौर्णिमा तो मोबाईल घेते आणि त्यातलं रेकॉर्डिंग ऐकते आणि त्या रेकॉर्डिंगमध्ये भयानक सत्य पौर्णिमाच्या समोर येतं. आता ते रेकॉर्डिंगमध्ये असतं की आपण भाटेगावच्या बोटवरती जो ॲक्सिडेंट घडवून आणलाय त्या ॲक्सिडेंटबद्दल आपल्या व्यतिरिक्त तांडेलला माहिती आहे, तांडेलला पैसे पोहोचतायत ना. आता मात्र पौर्णिमा हादरते, म्हणजे म्हणजे भाटेगावचा अपघात हा हा रागिणी आणि अभिजितने घडवून आणलाय. आता माझ्या हातात खूप मोठा पुरावा आहे आणि या पुराव्याचा मी कसा वापर करते ना ते बघ रागिणी पटवर्धन, मला जिरा गोळी देतेस काय? तुला दाखवते मी काय असते जिरा गोळी आणि या सगळ्यामध्ये तुला कसा धडा शिकवते तेच बघ तू, असं म्हणत रागिणीचं आणि अभिजितचं बोलणं आता रेकॉर्ड मोडवरती असलेल्या फोनमध्ये खूप मोठा पुरावा आता पौर्णिमाच्या हाती आलेला असतो. तांडेल आता त्या बंगल्याच्या दिशेने म्हणजे अभिजित आणि रागिणीला जाब विचारायला आता महाजनांच्या बंगल्याच्या दिशेने येतो आणि तो म्हणतो या मोठ्या लोकांच्या मोठ्या गोष्टी, पण या मोठ्या लोकांना अद्दल घडवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आणि तो बंगल्यात येणार, पण तिकडे सिक्युरिटी गार्ड असल्यामुळे मग मात्र तांडेलला काय करावं कळत नसतं आणि तो सिक्युरिटी गार्डला म्हणतो, ओ दादा, तिकडे ना एक म्हातारी कवाची पडली, तर थैतर आपण जाऊया काय, चल लवकर. म्हणजे कसं आहे ना, त्या म्हातारीला मदतीची गरज आहे, म्हणजे आपल्याला ना तिला पाणी पण द्यायला पाहिजे आणि उचलून तिला रिक्षेत पण ठेवायला पाहिजे. आता वॉचमन पाणी देतो, त्यावरती तो म्हणतो चल ना माझ्यासोबत, त्या म्हातारीला आपण रिक्षेत पण पाठवूया, चल लवकर बिगी बिगी, असं म्हणत तो आता त्या वॉचमनला आपल्यासोबत घेऊन आता म्हातारीची ॲक्टिंग करत धावत धावत निघतो. वॉचमन पुढे, तांडेल मागे. थोडं अंतर गेल्यावरती वॉचमन धावतोय धावतोय, तांडेल मागे येतो आणि बंगल्यात शिरतो. त्याला बंगल्यामध्ये येऊन आता रागिणी अभिजितला जाब विचारायचा असतो, पण त्याला माहित नसतं की भूमीची त्याच्यावरती नजर पडणार असते. इकडे भूमी आता गुढीचा सगळा नैवेद्य येऊन गुढीला नैवेद्य देते आणि गुढीच्या जवळ प्रार्थना करते की या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर सतत नांदू दे आणि सगळं काही चांगलं होऊ दे आणि आकाश लवकरात लवकर बरा होऊ दे. म्हणजे तसा काही मनाने फार वाईट नाहीये, तो चांगला आहे, तो त्याला लवकरात लवकर बरं कर, त्याचा पाय लवकरात लवकर बरा कर, असं म्हणत गुढीया आता भूमी इकडे नैवेद्य दाखवत असते आणि त्याच वेळेला तिचं लक्ष खाली जातं. तर एक माणूस आता मात्र बंगल्यात चोरून शिरलाय आणि इकडे तिकडे पाहतोय हे भूमी पाहते आणि कुणाला दुसऱ्यांना बोलण्यापेक्षा आधी मी बघते हा माणूस काय करतोय आणि मग घरच्यांना सांगते, असा विचार करत ती आता तांडेलचा पाठलाग करत इकडे तिकडे जाते. तोपर्यंत तांडेलला आता मात्र रागिणी स्टोर रूमच्या दिशेने खेचते आणि भूमी मात्र स्टोर रूमच्या बाहेर जाळीमधून काय चाललंय हे ऐकत असते. तिला आता तांडेल काय बोलतोय आणि सगळं ऐकू येत असतं. त्यावरती आता मात्र तांडेल म्हणतो तुम्ही, रागिणी म्हणते तू, तुझी इथे यायची हिंमत कशी झाली? अरे तुला पैसे वेळेवरती पोचतायत ना, मग इथे येण्याचं कारण काय? तांडेल म्हणतो, तुम्ही मला अडकवणार का या सगळ्यामध्ये? अहो तुम्हाला माहिती आहे ना तुमच्या विरुद्ध माझ्याकडे पुरावा आहे. भाटेगावच्या त्या बोटीवरती तुम्ही एका अख्ख्या जोडप्याला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. रागिणी म्हणते, हळू बोल, डोक्यावर पडलास का? तुझं इथे काय आहे? यावरती तांडेल म्हणतो, हे बघ मी सरळाशी सरळ आणि वाकड्याशी वाकडा. रागिणी म्हणते, आता तुला वाकडा व्हायला काय झालंय? तुला तिरका चालायचं कामच काय? यावरती तांडेल म्हणतो, वेळच्या वेळी पैसे पोचवाल असं तुम्ही मला सांगितलं होतं, पण पैसे काय तुमचे वेळच्या वेळी पोचतच नाहीयेत. आता भूमी लपून छपून हे सगळं ऐकत असते. तांडेल सांगत असतो, मी पोलिसात जाईन ना, भाटेगावचा हा सगळा जो प्रकार आहे ना, म्हणजे महाजनांना बदनाम करण्यासाठी भाटेगावच्या बोटी जाळण्याचा प्रयत्न केलात ना, हे जाऊन मी पोलिसात सांगेन. भूमी हे ऐकते आणि भाटेगावच्या बोटीवरती झालेला ॲक्सिडेंट हा म्हणजे ह्या माणसाने घडवला आणि या माणसाला घरातलं कोणीतरी सांगतंय. भूमीला इतकी गोष्ट मात्र कळते. रागिणी म्हणते, ए मूर्खा हळू बोल. तांडेल म्हणतो, मग माझे पैसे कुठे आहेत? रागिणी म्हणते, काय डोक्यावर पडलायस का? पैसे तुला वेळच्या वेळी पोहोचतायत ना, पण या सगळ्यामध्ये काय प्रकार झालाय हे मी अभिजित सोबत बोलते आणि तुला कळवते. तांडेल म्हणतो, आज रात्रीपर्यंत जर मला पैसे नाही आले तर मी पोलिसात जाईन. रागिणी म्हणते, हो अरे काय वेड्यासारखं करतोयस, मी तुला पैसे पोचते करेन, तोपर्यंत कुठे काही बोलायची गरज नाहीये. तांडेल म्हणतो, मी बोलणार नाही पण रात्रीपर्यंत पैसे नाही आले तर तुमचं भांड मी फोडेन. आता भूमी तुटक मुटक काहीतरी ऐकते, पण तिला एवढं गोष्ट समजतं की भाटेगावच्या समुद्र किनाऱ्यावरती झालेला बोटीचा अपघात हा मात्र अपघात नाहीये, तो घातपात आहे आणि तो घातपात करण्यासाठी या माणसाला घरातील कोणीतरी पैसे दिलेत. पण ती व्यक्ती कोण आहे आणि त्या व्यक्तीचा आवाज मात्र भूमीला काही ऐकू येत नसतो. लपून छपून जेवढं ऐकता येतं त्यामध्ये तिला समजतं ते इतकंच समजतं. आणि मग मात्र तो तांडेल तिकडून निघून जातो. तांडेल रागारागात निघून जातो आणि विचार करतो, संध्याकाळपर्यंत जर ह्यांनी पैसे नाही दिले तर, असा विचार करत तो जात असताना त्याच्या पाठीवरती एक हात पडतो आणि तो हात दुसरं तिसरं कोणाचा नसून तो असतो अभिजितचा. अभिजित त्याला म्हणतो, तू इथे आणि तुझी इथे यायची हिंमत कशी झाली? या बंगल्याच्या पायरीला उभे राहायची तुझी लायकी नाहीये आणि इकडे आला सडक निघत, असं म्हणत अभिजित त्याच्यावरती चिडतो. मग काय तांडेल गप्प बसतो का? अंगामध्ये कोळी रक्त असतं त्याच्या. तो आता अभिजितचा मान पकडतो आणि तू मला धमकी देणार काय? अरे तुझी कितीतरी पाप माझ्या समोर आहेत, अख्ख्या जोडप्याला जाळण्याचा प्रयत्न केला ते मला माहितीये आणि तू मला हे सांगणार? पैसे घेऊन यायला काय तुला लाज वाटते काय? रोजच्या रोज पैसे नाही मिळाले ना तर असा पोलीस स्टेशनला जाईल आणि असा तुला अडकवून टाकेन, कळतंय का तुला? असं म्हणत तांडेल चिरतो आणि अभिजितचा गळा आवडतो. लवकरात लवकर पैसे पोचते कर, रागिणी मॅडमना भेटून आले, त्या मला म्हटलं रात्रीपर्यंत पैसे देतो, ते पैसे पोचतं कर नाही तर गाठ माझ्याशी आहे.
आता मात्र इकडे अभिजित घाबरतो, म्हणजे म्हणजे हा आईला जाऊन भेटला, याने आईला सगळं सत्य सांगितलं, आता माझं काही खरं नाही, आई मला काही सोडणार नाही असा विचार करत आता मात्र अभिजित आतमध्ये जायलाच घाबरतो. तोपर्यंत भूमी इकडे आकाशच्या पायाचं बँडेज काढत असते आणि त्याच्या पायाला हात लावल्यावरती आकाश म्हणत असतो, भूमी अगं तू माझ्या पायाला हात लावू नकोस, बाहेर कोणाला तरी सांग बरं, तू असं माझ्या पायाला हात लावतेस ना हे मला अजिबात आवडत नाहीये. तू एक काम कर बरं, तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये माझ्या पायाला हात लावू नकोस, मी बघतो काय करायचं ते, असं म्हणत तो आता भूमीला आपल्या पायाला हात लावण्यापासून थांबवत असतो. पण भूमीचं काही लक्षच नसतं. मग आकाश म्हणतो, भूमी लागलं मला, आणि ओरडतो. भूमी म्हणते, आकाश सॉरी सॉरी, म्हणजे चटका बसला का तुला, माझं लक्षच नव्हतं. आकाश म्हणतो, मला चटका वगैरे काही बसला नाहीये, पण तुझं लक्ष कुठे आहे? मी इतका वेळ तुझ्याकडे पाहतोय पण तुझं काहीच लक्ष नाहीये, म्हणून मला तुला हे विचारावं लागलं. अगं झालंय तरी काय, बोल तरी. भूमी आता आकाशकडे पाहायला लागते आणि आकाश खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, म्हणजे हा प्रॉब्लेम सांगून मला तुला किंवा घरच्यांना पॅनिक नाही करायचंय, पण प्रॉब्लेम झालाय तर झालाय, मला तुला सांगायला पाहिजे. आकाश म्हणतो, काय झालं? यावरती भूमी सांगते, ज्या वेळेला मी गुढीला नैवेद्य दाखवायला गेले ना त्याच वेळेला तिथे एक माणूस आला होता आणि त्या माणसाने मात्र आता इकडे म्हणजे मी सगळं बोलणं ऐकलं. तो माणूस ना भाटेगावच्या बोटीबद्दल बोलत होता. तो सांगत होता की भाटेगावच्या बोटीबद्दल त्याला भाटेगावच्या बोटीबद्दल मुद्दाम कोणीतरी सुपारी दिली होती. यावरती मग मात्र आकाश म्हणतो, काय बोलतेस तू? भूमी सांगते, हो मी जे ऐकलं ना ते असं होतं की त्या माणसाला कोणीतरी आपल्याच घरातल्या लोकांनी भाटेगावचा अपघात करण्याची सुपारी दिले आणि तो व्यक्ती कोण होता समोरची हे मला मात्र काही कळलं नाही, ती व्यक्ती कोण होती हे कळलं नाही. यावरती मग मात्र आता इकडे आकाश विचार करायला लागतो, नक्की काय घडलंय, म्हणजे या सगळ्यामध्ये भूमीला समजलंय तरी काय, आणि त्याला आता खूप मोठा धक्काच बसतो. तोपर्यंत रागिणी अभिजितच्या एक थोबाडीत देते आणि मूर्ख माणसा, ही गोष्ट किती मोठी आहे तुला कळतंय का? या सगळ्यामध्ये जर का आपण अडकलो तर किती महागात पडेल, पण तुला काय त्याचं, तू ना जुगार जुगार जुगार, 2 महिने त्याला पैसे दिले नाहीस, ते जुगारात अडकवलेस, लाज नाही का वाटत तुला? आज तुझ्यामुळे आपलं भांड फुटता फुटता वाचलंय, तुझ्यामुळे आपण रस्त्यावरती आलो असतो, मूर्ख माणूस, असं म्हणत ती आता इकडे थोबाडीत देते. भूमी म्हणते, बघ ना आकाश, म्हणजे तो माणूस त्या बोलत होता तेव्हा आकाश म्हणतो, पण समोर कोण होतं? भूमी म्हणते, ते काही मला माहित नाहीये, तो व्यक्ती मला दिसला नाही, पण मी इतकं ऐकलं की भाटेगावचा अपघात त्याने घडवून आणला आणि आपल्याच घरातले तुमच्याच घरातले कोणीतरी त्याला हे सगळं करण्यासाठी पैसे दिलेले आहेत.
आकाश विचार करायला लागतो आणि त्याला आता संशय ताबडतोब अभिजितवरती येतो. भूमी घडलेला सगळा प्रकार सांगते, कशा पद्धतीने तिने पाठलाग केला, कशा पद्धतीने तो स्टोर रूम मध्ये केला, कशा पद्धतीने भूमीने हे सगळं ऐकलं, हे सगळं सगळं ती आकाशच्या समोर आणते. मग आकाशची डोक्यामध्ये विचारांचं चक्र चालू होतं की या सगळ्यामध्ये आहे तरी कोण? आता आकाशचा संशय मात्र अभिजितवरती जातो. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा धावत पळत येते. आई आई, अहो चला लवकर, म्हणजे आजीने ना भूमीला सगळ्यांच्या कपाट साफ करायला सांगितले, ती तुमच्या कपाटापर्यंत पोहोचलेली आहे. रागिणी जाणार तोपर्यंत प्रॉपर्टीचे पेपर भूमीच्या हातात लागतात. म्हणजे भूमीच्या नावावरील प्रॉपर्टी रागिणीने आपल्या नावावर ते करून घेतल्याचं सत्य भूमीसमोर येतं आणि माझी सई भूमी महाजन म्हणून भूमीला काहीच कळत नाही, ती चक्कर येऊन पडते. मग आकाश येतो. भूमी शुद्धीवरती आल्यावरती आकाश म्हणतो, काय झालं भूमी? भूमी सांगते, प्रॉपर्टीच्या पेपरवरती माझी सही कशी काय? भूमीला जबरदस्त धक्का बसलेला असतो. आता या सगळ्याचा आकाश काय उत्तर देणार, भूमीला काय सांगणार आणि भूमीला या सगळ्यातून गोष्टी आठवायला लागणार का, पाहणं रंजक ठरणार आहे.